पनीरची भाजी खूपच छान झालेली आहे. कशी बनवली चला बघूया. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी गॅसवर कढई गरम करायला ठेवले व त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. दोन कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत, ते टाकते. कांदे आपल्याला तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. तूप नसेल तर एक चमचाभर तेल वापरलं तरी पण चालेल. आपल्याला फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतायचे आहेत. त्यामध्ये मी आता आठ दहा लसूण पाकळ्या घालते. एक चमचा जिरं घालून चांगलं परतून घेते. दोन टमाटे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते पण टाकते. टमाटे पण चांगले परतून घेते. टमाटाही चांगला परतला गेलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही पनीरची भाजी करून बघा, खूप छान होते. त्यामध्ये मी दहा काजू घालते, त्यामुळे हॉटेलच्या भाजीसारखी छान चव येते. काजू नसतील तर तुमच्याकडे मगज बी घातलं तरी पण चालेल. इथं मी पावशेर पनीरचे लहान लहान तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धी चमची लाल तिखट, थोडे हळद व थोडं मीठ लावून घेतलेलं आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे व त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आता पनीर तळून घेऊया. तेल आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं आहे व पनीर आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. पनीरला तिखट मीठ लावल्यामुळे पनीर आपल्याला आळणी लागत नाही. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे सर्व पनीर मी आता तळून घेते. भाजलेला मसाला थंड झालेला आहे. आता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. वाटण्यापूर्वी काही मसाले मी त्यामध्ये टाकते. दोन चमचे लाल तिखट व दोन चमचे धने पावडर त्यामध्ये टाकते. अर्धी चमची गरम मसाला टाकते. हा सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायचा आहे. गॅसवर मी कढई ठेवली व त्याच्यामध्ये दोन पळ्या तेल घातलेला आहे व वाटलेला मसालाही टाकलेला आहे. मसाला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही परताल ना तेवढी त्याची चव अधिक वाढते. अशा प्रकारे जर तुम्ही पनीरची भाजी बनवली तर फारच झटपट होते. भाजीसाठी गरम पाणीच वापरायचं आहे, त्याच्यामुळे त्याची चव अधिक वाढते. जोपर्यंत मसाल्याचं तेल सुटत नाही ना तोपर्यंत तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये चवीनुसार एक चमचा मीठ घालते.
जोपर्यंत मसाला तळला जात नाही ना तोपर्यंत त्याला सतत हलवत राहायचं आहे. मसाला हा तेलामध्ये छान परतला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी त्यामध्ये दोन ग्लास पाणी घालते. तुम्हाला जशी भाजी पाहिजे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. भाजीला आता आपण दहा मिनटं उकळू देऊया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. भाजी आपली उकळलेली आहे, त्याच्यामध्ये मी आता पनीर टाकते. अजून थोडा वेळ मी आता उकळू देते. पनीरची भाजी खूपच छान झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ही पनीरची भाजी घरामध्ये ज्या वस्तू उपलब्ध आहे ना त्यामध्येच होऊन जाते. तुम्ही पण अशा प्रकारे पनीरची भाजी बनवा व तुमची भाजी कशी झाली ते कमेंट्समध्ये सांगा.